रक्षकच झाले भक्षक. महिला दिनानिमित्त पाटोद्यात गंभीर घटना. महिला दिनी सत्कार करायचे म्हणून बोलून घेऊन पाटोदा पोलीस स्टेशनच्या बीट अंमलदारांनी महिलेवर केला बलात्कार. पाटोदा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. पाटोदा पोलीस ठाण्याचे बीट अंमलदार गडकर यांनी महिला दिनानिमित्त कार्यक्रमासाठी एका महिलेला बोलावून पाटोदा येथील स्टेट बँकेच्या बाजूला असलेल्या घरात घेऊन त्या महिलेवर बलात्कार केल्याची घटना पाटोद्यात घडल्याने खळबळ उडाली असून पाटोदा शहरात ह्या घटनेचा जोरदार चर्चा होते. पोलिसच अशा घटना करायला लागले तर सर्वसामान्यांनी विश्वास कुणावर ठेवायचा? रक्षकच भक्षक झाल्याची चर्चा सध्या पाटोद्यात सुरू आहे. घडलेल्या घटनेसंदर्भात पाटोद्यात संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. या संदर्भात पाटोदा पोलिसांकडून प्राप्त माहिती अशी की गेवराई तालुक्यातील महिला मागील काही प्रकरणात पाटोदा पोलीस ठाण्यात ये जा करीत असल्याने पाटोदा पोलीस ठाण्यातील बीट अंमलदार उद्धव गडकर कर्मचाऱ्याच्या संपर्कात आली होती. या निमित्ताने मोबाईल क्रमांकाची देवाणघेवाण झाली. यातून त्यांच्या संभाषण व मेसेज आदी होती. यांचा संधीचा फायदा घेत त्या कर्मचाऱ्याने महिला दिनाचे निमित्त सांगून त्या महिलेला पाटोदा येथे बोलावून घेतले होते. ती महिला पाटोद्यात आली असता स्टेट बँकेच्या बाजूला घेऊन जात महिलेवर बलात्कार केलाय. यावेळी त्या महिलेने आरडाओरड करण्याचा प्रयत्न केला, मात्र तिला चोरीचा खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी देत बलात्कार केलाय. दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास ती महिला तक्रार दाखल करण्यासाठी पाटोदा पोलीस ठाण्यात येऊन स्वतः पोलीस निरीक्षक यांच्या समोर सांगितले. दुपारी 1 वाजल्यापासून ती महिला पोलीस ठाण्यातच बसून होती. घटनेचे गांभीर्य पाहून पोलीस उपअधीक्षक बाळकृष्ण हनगुडे पाटील यांनी पाटोदा पोलीस ठाण्यात भेट देत व तपासासंदर्भात सूचना केल्या. संध्याकाळी 6:30च्या सुमारास त्या महिलेला वैद्यकीय तपासणीसाठी बीड येथे पाठविण्यात आले होते. त्या पोलीस कर्मचाऱ्याच्या विरोधात गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पाटोदा पोलीस निरीक्षक जाधव करीत आहेत.
यातील फिर्यादी महिला ही 25 वर्षाची असून मूळ राहणारी गेवराई तालुक्यातील आहे आणि सध्या पुण्यामध्ये राहत आहे. 10-15 दिवसापूर्वी आमच्या पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार गडकर यांच्याशी त्यांची ओळख झाली. त्यानंतर आज ती पुणे ते बीड येथे जात असताना गडकर यांनी त्यांना फोन करून कळवले की आज पोलीस स्टेशनला कार्यक्रम आहे, तर त्या अनुषंगानं उतरणार असेल तर उतर. त्यानुसार ती बसवरून उतरली आणि तिला स्टेट बँकेजवळ यायला सांगितले. त्यानंतर गडकर हे तिथं पोचले. मोटरसायकलने हे त्यांच्या स्वतःच्या घराकडे जायला लागले, एका रूमकडे जायला लागले थोडक्यात, आणि महिला त्यांच्या पाठीमागे गेली. तिथं गेल्यानंतर महिलेच्या लक्षात आलं की रूममध्ये कोण नाही, एकटीच आहे, म्हणून तिनं आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला. तर या आरोपीने त्यांच्या कानाखाली मारली एक आणि तुला चोरीच्या गुन्ह्यात अडकून टाकेल अशी म्हणून बलात्कार केला. या अनुषंगानं पोलीस स्टेशन पाटोदा येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपी अटकेची कारवाई सुरू आहे. आरोपी सध्या आमच्या ताब्यात आहे.
यानंतर पुढील तपास कसा काय राहणार सर?
पुन्हा.
सध्या FIR दाखल करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास मी स्वतः करत आहे. मग या तपासाच्या अनुषंगानं जोही काही तपास आहे की साक्षीदार असतील, घटनास्थळ असेल, निश्चित असेल, पंचनामे असतील, जोही काही तपास आहे तो करणार आहोत.
सध्या कोणत्या कोणत्या गुन्ह्याच्या अंतर्गत केलं?
हा जो गुन्हा दाखल झाला त्याचा गुन्हा नंबर 77/25, भारतीय न्यायसंहिता कलम 64(2)(a)(1) अन्वये दाखल करण्यात आलेला आहे.
सर, गुन्हा घडला ते घर नेमकं पाटोद्यात होतं का इतर कुठं? म्हणजे नेमकं गावाचं नावच नाही घेतलं तुम्ही.
स्टेट बँकेजवळ सांगितलेलं आहे. आम्ही तिला प्राथमिक विचारलं तर त्यांनी सांगितलं की मी साहेब स्वतः दाखवीन की घर कोणतं आहे.
म्हणजे state bank नाही, स्टेट बँक पाटोद्याचे का पाटोद्या बाहेरचे?
दोन बँक आहेत का state bank?
स्टेट बँक पाटोदाच.
मग दोन आहेत का?
हा, म्हणजे गुन्हा पाटोद्यातच घडला.
आता कुठली ऐकून घ्या, ती पुण्याला राहते, गेवराईची राहणारी आहे.
नाही, गुन्हा पाटोद्यातच घडला ना प्रॉपर.
त्यामुळे हा.
कार्यक्रम कोणता काही त्याच्यात उल्लेख आहे का तसं काही?
यातील जे आरोपी आहेत त्यांनी सांगितलं की फोन करून सांगितलं महिला दिनाचा कार्यक्रम आहे, त्यामुळे ऑफिसला ये असे बोलले.
धन्यवाद.